हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Occasion. Occasionचा मराठीत अर्थ प्रसंग, महत्त्वाची घटना, अनुकूल काळ, संधी, योग्य वेळ, उचित समय, कारण, निमित्त किंवा निमित्त झालेली गोष्ट होत आहे. Occasionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The wedding was a very grand occasion. दुसरा वाक्य आहे, We had met on a previous occasion. तिसरा वाक्य आहे, Tonight is a very special occasion. चौथा वाक्य आहे, The purpose of the occasion was to raise money for medical supplies.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.